सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्या पेठे यांनी लिहिलेलं कथा मनातल्या जनातल्या या पुस्तकाचं वाचन करत आहोत आणि त्यातली तेजाची सावली ही गोष्ट काल आपण सुरू केली. काल आपण बघितलं की जेनी आणि मार्क्स यांना ब्रुसेल्सला जायला लागलं होतं. तर आता पुढे बघूया काय होतंय. ब्रुसेल्सच्या मुक्कामात दुसऱ्या मुलीचा म्हणजे लॉराचा जन्म झाला. तिला सांभाळायला जेनीच्या आईने तिची विश्वासू नोकरीण हेलन डिमथ हिला पाठवून दिलं. तिच्या घरकामात आणि मुलींची देखभाल करण्यासाठी फार उपयोग झाला, कारण येथे हद्दपार झालेल्या अनेक जर्मन क्रांतिकारकांची ये-जा वाढल्यानं त्यांचंही करण्याची नवीन जबाबदारी जेनीवर येऊन पडली. एकीकडे मार्क्सच्या कम्युनिस्ट जाहीरनाम्याने खळबळ उडवून दिली होती. त्याचा वर्गविग्रहाचा सिद्धांत मान्यता पावत होता आणि मजुरांचं दुःख नाहीसं करण्याचा त्याने अट्टहास बाळगला होता. पण घरातलं दारिद्र्य, जेनीचे आणि मुलांचं दुःखमय जीवन हे मात्र त्याला दिसत नव्हतं. मार्क्सच्या रूपानं जेनीनं मूर्तिमंत दारिद्र्यालाच वरलं होतं. कामगारांच्या दुःखाला वाचा फोडणाऱ्या मार्क्सच्या घरात मुलांच्या दुधासाठी पैसेच नसायचे. वडिलोपार्जित संपत्तीची वाटणी म्हणून मार्क्सला 6,000 सुवर्ण फ्रँक्स मिळाले, तर त्यातले 5,000 सुवर्ण फ्रँक्स त्याने कामगारांच्यासाठीच खर्च केले. पण त्याचवेळी ॲनिमिक मुलं, नव्या गरोदरपणामुळे खंगत चाललेली पांढरी पडलेली जेनी, उपासमार हे काहीही त्याला दिसलं नाही. नव्या जन्मलेल्या मुलाला कफ आणि खोकला झाला. घरात पैसे नाहीत, मग औषध कुठून येणार? शेवटी औषधाविना तो कोवळा जीव मृत्यूच्या अधीन झाला. असहाय्य जेनी मनातून कोसळलीच, पण तिला धीर सोडून चालणार नव्हतं. मार्क्सचं लिखाण, त्याचा लढा चालू ठेवायचा होता. मुलाचं पालनपोषण बघायचं होतं आणि भरीतभर म्हणून की काय उदरातल्या नव्या जीवाला वाढवायचं होतं. या दुःखात भर म्हणून की काय कोण जाणे, मार्क्सने हेलन डिमथ या विश्वासू नोकरणीवर मेहरबानी केली आणि ती गर्भवती राहिली. जेनी आतून पुरती खचली. तिच्या वैवाहिक जीवनातल्या श्रद्धेलाच तडा गेला, पण आत्मवंचना गिळून ती संयमानं उभी राहिली. हेलन डिमथला घालवून देण्यात काहीच अर्थ नव्हता. तिच्याने ही सर्व कामं उरकली नसती. जेनीला मुलगी झाली. तिचं नाव फ्रान्झिका ठेवलं. आणखी 3 महिन्यांनी हेलननं मार्क्सच्या मुलाला जन्म दिला.
त्याला वाढवण्याची व्यवस्था दुसरीकडे लावून दिली. हेलन जेनीकडेच राहिली. संसार सुरू झाला. फ्रान्झिका जन्मापासून अशक्त, दुबळी होती. ते वारंवार आजारी पडू लागली. मार्क्सला न्यूयॉर्क डेली ट्रिब्यूनमध्ये लेख लिहिण्याची संधी मिळाली. 18th Brumaire of Louis Napoleon हे पुस्तकही लिहून झालं, पण मानधन म्हणून एक पैसासुद्धा मिळाला नाही. त्याच्या पुस्तक निर्मितीचा आनंद घरातल्या दारिद्र्याने मावळला. वाणी, बेकरीवाला, देणेकरी यांचे तगादे सुरूच होते. आणि एक दिवस फ्रान्झिका निपचित पडली आणि मृत्यू पावली. लेखाच्या सुरुवातीला वर्णन केल्याप्रमाणे फ्रान्झिकाच्या कॉफिनसाठी लागणारे पैसे जेनीनं, बॅरनच्या गर्भश्रीमंत घराण्यात जन्मलेल्या जेनीनं लोकांकडे हात पसरून मागून आणले. तेव्हा घरी असलेल्या मार्क्स हे सारं पाहून अबोल खिन्न झाला. स्वतः स्थापन केलेल्या कम्युनिस्ट पार्टीचं त्याने 1852मध्ये विसर्जन करून टाकलं आणि तो नोकरीच्या मागे लागला. पण त्याचे अतिशय खराब हस्ताक्षर पाहून त्याचा अर्ज निकालात काढला गेला. विषण्ण मार्क्सला सावरायला तिला स्वतःकडे लक्ष देणं भाग होतं असं जेनीला वाटत होतं, कारण परत नवा जीव जन्माला येऊ घातला होता. यथावकाश एलिनॉरचा जन्म झाला, पण 8 वर्षांचा एडगर डोळ्या देखत सुकत चालला. औषधाला पैसे नाहीत, हताशपणे आहे ते सोसण्याशिवाय उपाय नाही. जेनीची अगदी तडफड झाली आणि एक दिवस एडगरही देवाघरी निघून गेला. जेनीच्या दुःखाला पारावार राहिला नाही. मार्क्स ही अंतर्बाह्य थरारला, पण आता फार उशीर झाला होता. 1856 ते 60 या काळात मार्क्सचे बरेचसे ग्रंथ लिहून झाले. त्याला मदत करता करता जेनीला ताप येऊ लागला. तिला देवी आल्या. त्या काळी देवी हे फार मोठं दुखणं होतं आणि त्यातनं निभावून जाणं फार कठीणही होतं. दुखणं पुरतं 2 महिन्याचं निघालं. जेनीचं सुंदर रूप पार काळवंडलं. मार्क्सच्या कॅपिटल ग्रंथाची अनेक भाषांमधून भाषांतरं झाली. सारं कामगार विश्व जागं झालं. कामगार जगाचा तो अनभिषिक्त सम्राट बनला. या आनंदावर लॅराच्या म्हणजे जेनीच्या मुलीच्या तिन्ही मुलांच्या मृत्यूचं सावट आलं.
जेनी या साऱ्या सुखदुःखात हेलकावत राहिली. वयाची साठी उलटल्यावर जेनीची प्रकृती बिघडू लागली. तिच्या आजाराचं निदान झालं लिव्हरचा कॅन्सर. नातवंडांना पाहण्याची शेवटची इच्छा पुरवण्यासाठी ती मुलीकडे 1.5 महिन्यासाठी गेली आणि महिन्याभरातच आजारपणामुळे परतली. 2 डिसेंबर 1881मध्ये ही थकलेली ज्योत विझली. मार्क्सची क्रांती, बेदरकार वृत्ती, त्याचं अथक प्रयत्न आणि त्याचा संसार येथेच तिच्या सुखाच्या सीमारेषा तिनं संपवल्या होत्या. जगाला दिसला तो कम्युनिस्ट जाहीरनामा लिहिणारा, जगातील कामगारांनो एक व्हा असं म्हणणारा कार्ल मार्क्स. पण त्याचा दरिद्री संसार करणारी, त्याच्या मुलांना जन्म देऊन त्याचं संगोपन करण्यासाठी धडपडणारी, अनेक क्रांतिकारकांना आश्रय देणारी, सर्व व्यथा अबोलपणे सहन करणारी जेनी मात्र कुणालाच दिसली नाही. कार्ल मार्क्सच्या तेजस्वी व्यक्तिमत्वात त्याची ही सावली लुप्त झाली होती का? तेजस्वी पुरुषांबरोबर संसार करणाऱ्या स्त्रियांची ही अशीच फरफट होते का? पुरुषाच्या महान कार्याचा उदो उदो करताना त्याच्या मागे सावलीसारख्या वावरणाऱ्या स्त्रीच्या महान कार्याचं अस्तित्वही कुणाच्या लक्षात येत नाही का? शतकानुशतकं अबोलपणे वेदना सहन करीत पतीच्या जीवन कार्यात स्वतःला झोकून देणाऱ्या अशा अनेक स्त्रिया जेव्हा माझ्या डोळ्यासमोर येतात तेव्हा मला प्रामुख्यानं आठवते ती जेनी कार्ल मार्क्स. खरं आहे ना मंडळी, स्त्रिया एवढं काम करतात, आपल्या पतीच्या मागे मागे जातात, ते ते संसारासाठी आपली फरफट करून घेतात, पण त्यांचं नावसुद्धा कुठे दिसत नाही. नाव होतं ते त्या पतीचं, कारण तो महापुरुष असतो आणि ही स्त्री मात्र फक्त त्या तेजाची सावली बनून राहते. तर अशी ही जेनी कार्ल मार्क्सची गोष्ट. मंडळी, ही जी गोष्ट आहे ना, हिला विपुलश्रीच्या कथा स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळालेला आहे. तर आपल्याला ही आवडली असेल तर मला जरूर अभिप्राय कळवा. उद्या नवीन गोष्टीसह पुन्हा आपण भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.